Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नितीन सावंत आयोजित विद्यार्थी गुणगौरव सोहळा जल्लोषात साजरा. सुयश क्लासेसचे संचालक श्री मंगेश ठाकूर शिक्षक रत्न पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित. सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षातील मार्च एप्रिल महिन्यात माध्यमिक विद्यालय इयत्ता दहावी आणि कनिष्ठ महाविद्यालय इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षांचा निकाल नुकताच लागला. विद्यार्थ्यांच्या उत्तम यशाची दखल घेत karjat आणि खालापूर तालुक्यातील प्रत्येक माध्यमिक विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयातील इयत्ता दहावी आणि बारावीमधील प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आज सतरा जून सोमवार रोजी रॉयल गार्डन मंगल कार्यालय karjat येथे मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. उपजिल्हा प्रमुख karjat विधानसभा गटनेता तथा नगरसेवक karjat नगर परिषदेचे nitinsawant यांच्या प्रमुख उपस्थितीत विद्यार्थ्यांना गौरवण्यात आले आणि ज्ञानाचे धडे देणारे त्यांचे गुरु सर्व शिक्षक वृंदांचा सन्मान देखील करण्यात आला. यावेळी सुयश क्लासेसचे संचालक श्री मंगेश ठाकूर यांचे वैशिष्ट्य असे की सलग सहा वर्ष एकही सुट्टी न घेता पाचशेहून अधिक विद्यार्थी त्यांनी घडवले आहेत. खरोखरच ही कौतुकास्पद गोष्ट आहे. म्हणूनच आज त्यांच्या कार्याची पोचपावती म्हणून शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याचा गौरव म्हणून उपजिल्हाप्रमुख श्री nitinsawant युवा प्रतिष्ठान karjat यांच्यातर्फे शिक्षक रत्न पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले. तसेच सुप्रसिद्ध व्याख्याते आणि मार्गदर्शक श्री सोपान कणेरकर यांनी सर्व विद्यार्थ्यांना आपल्या उज्ज्वल भविष्याच्या दृष्टीने उत्तम मार्गदर्शन केले. सर्व विद्यार्थी आपल्या ध्येयाच्या वाटेने योग्य तो प्रवास सुरू करतीलच. तसेच मी जे कोणी आहे ते माझ्या पत्रकार बांधवांमुळे आहे. माझ्याकडून काही पत्रकार बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्या किंवा काही चूक झाली असेल तर मी पत्रकार बांधवांची माफी मागून दिलगिरी व्यक्त करतो, असा विश्वास मनी ठेवून कार्यक्रम संपन्न झाला. maharashtra माझा चोवीस तास घडामोडीकरिता संपादक jagdishdagade, raigad, karjat.
थोड्या वेळाआधी कॅमेरे बंद करायला सांगितले होते. आमच्या पत्रकार बांधवांच्या भावना दुखल्या म्हणून त्यांचे मेसेज आलेत. मी लहानाचा मोठा झालो. सोपान कनेरकर म्हणजे बा आताच निघाला, आताच बाहेर पडला असं नाही. मी ते कॅमेरे याच्यासाठी, मला माहित नाही ते प्रेसचे होते म्हणून, आमच्या समोर ते यूट्यूबचे कॅमेरे लावतात. यूट्यूबचे यूट्यूबच्या कॅमेऱ्यासाठी बोललेले शब्द आहे आणि मला माहित नाही ते तुमच्या कॅ प्रेसचे हे आहे म्हणून मी याच्यासाठी सांगितलं होते. मोबाईल वगैरे जे होते तुमच्या माझ्या ते बोलणे तुम्हाला नव्हते, त्या युट्यूबच्या याच्यावर जे चालतात टी आर पी त्यांच्यासाठी होते. माझ्या बोलण्यातून आदरणीय सर्व पत्रकार बांधवांच्या जर भावना दुखल्या असेल मी सर्वांची माफी मागतो, कारण की मी तुमच्यामुळं मोठा आहे, तुमच्यामुळंच वाढलो आहे. प्रत्येक गावात मी आज इथून गेल्यावर इथे जेव्हा बातम्या लागेल तेव्हा त्या गावात माणूस मोठा होईल. विदर्भातून येऊन आम्ही काही इथं मोठे तीर मारत नसतो. आपल्या सर्वांनी मी जाहीर माफी मागतो, आपल्या सर्वांनी समजून घ्यावं. धन्यवाद.
पुण्यतिथी आहे, तर त्यांना प्रथम या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. राजा शिवछत्रपती यांना ठिकाणी अभिवादन करतो. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी खऱ्या अर्थाने महिलांना शिक्षणासाठी शिक्षण आणलं त्या सावित्रीबाई फुले, ज्यांनी पहिली शाळा महिलांसाठी उघडली ते महात्मा फुले, ज्यांनी शिक्षणाच्या दरवाजे सर्वसामान्यांसाठी उघडले असे कर्मवीर भाऊसाहेब पाटील, हिंदू हृदय सम्राट मराठी मनाचा महामेंदू हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी नतमस्तक होतो. आज विद्यार्थी गुणगौरव सोहळा आणि या सोहळ्यासाठी उपस्थित सर्व सन्माननीय शिक्षक वर्ग, माता भगिनी, विद्यार्थी मित्र या सर्वांचेच या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. तसेच मी ज्या शाळेत शिकलो, लहानाचा मोठा झालो, या शाळेतले माझे काही विद्यार्थी शिक्षक या ठिकाणी आहेत, त्या शिक्षकांना पण या ठिकाणी मनापासून नमस्कार करतो. आणि मार्गदर्शन करण्यासाठी माझ्या आधी ज्यांना पूर्ण महाराष्ट्र नाही तर देश ओळखतो असे दोन्ही अभप महाराज या ठिकाणी आहेत. आणि त्याच्यानंतर आमच्यासारख्यांनी काय मार्गदर्शन करावं, फक्त काम एकदम वेळ कमी आहे. खूप सर त्यांनाच आधी सांगितलं पस्तीस पंचवीस मिनिटं बोला, मला तर पाच दहा मिनिटं सांगतील बोला. पण साहेब सर एक पाच दहा मिनिट पाचच मिनिटं माझं मार्गदर्शन करेल, मार्गदर्शन नाही माझ्या दोन बोल शब्द सांगेल आणि या ठिकाणी थांबतो. विद्यार्थ्यांची सुरुवात ही शाळेतून होते आणि शाळा ही आयुष्यामध्ये आपण कितीही जरी मोठं झालो तरी शाळेला कधी विसरत नाही, कारण तेच आपलं संस्कार केंद्र आहे. या ठिकाणी दहावी बारावीचे विद्यार्थी आहेत, यांच्यानंतरच खरं त्यांच्या आयुष्याचा पुढचा टप्पा चालू होणार आहे. पण जरी कुठेही जरी गेलात तरी आपल्या मातीशी, आपल्या आई वडिलांशी आणि आपल्या शाळेला कधीच कधी विसरू नका. तुम्ही कितीही पंख मोठे उडा, किती आकाशात भरारी घ्या, पण आपल्या मा माऊलींसाठी, त्यांनी शाळा शिकवण्यासाठी आपल्या काबाड कष्ट केले, त्यांना कधीच या ठिकाणी विसरू नका.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते शिक्षण ज्यांनी घेतलं तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. पण आपला तालुका हा सर्वसामान्य शेतकरी, मजूर, सर्वसामान्य लोक तालुका, पण या तालुक्यामध्ये दहावी बारावी नंतर जर आपल्याला डिग्रीला ऍडमिशन घ्यायचं असेल तर एक तर मुंबईला तरी जायला लागतं, एक तरी पुण्याला तरी जायला लागतं. तर मी तुम्हाला या सगळ्या सर्वांनाच एकच सांगेन की आपल्या karjat खालापूर तालुका हा मुंबई आणि पुण्यापासून मध्यवर्ती असा तालुका आहे. तर येणाऱ्या दिवसामध्ये आपल्या सर्वसामान्य माणसाला जर फी भरायची असेल तर आपल्यासारख्या पालकांना ते परवडत नाही. तर या karjat खालापूरमध्ये एक सुंदर असं शासनाचं डिग्री कॉलेज व्हायला पाहिजे, इंजिनिअरिंग कॉलेज व्हायला पाहिजे, जेणेकरून माझ्या इथला शेतकरी गोरगरीब माणूस विना अनुदानित कुठली फी न भरता त्या ठिकाणी शिकू शकेल. तर येणाऱ्या दिवसामध्ये आपण यासाठी प्रामाणिक प्रयत्न करूया. तसेच या माझ्या इथला सर्वसामान्य विद्यार्थी दहावी बारावी नंतर युपीएससी एमपीएससी करतो तर त्याला पुण्यासाठी एक ठिकाणी हॉस्टेलमध्ये जाऊन त्या ठिकाणी एमपीएससी युपीएससी तयारी करायला लागते, नाही तर मुंबईसारख्या ठिकाणी जायला लागतं. तर येणाऱ्या दिवसामध्ये एमपीएससी युपीएससी तयारी करण्यासाठी या karjat खालापूरमध्ये एक भव्य दिव्य असं वाचनालय झालं पाहिजे, जेणेकरून माझा इथला दहावी बारावीचा विद्यार्थी जो उद्या सरकारी ऑफिसर बनला पाहिजे, सरकारी कोर्ट कचेरीमध्ये माझा विद्यार्थी, माझ्या गावातला माणूस त्या ठिकाणी गेला पाहिजे. तो कधी जाईल तो युपीएससी एमपीएससी तयारी तो करतो, पण तो जातो एक तर पुण्याला हॉस्टेलमध्ये राहतो, एक तर मुंबईला हॉस्टेलमध्ये राहतो. तर या karjat तालुक्यामध्ये एक ठिकाण मोठं असं त्या ठिकाणी तो अभ्यास मालिका करू शकतो, त्याचा युपीएससी एमपीएससीचा अभ्यास शिकू शकतो. त्या ठिकाणी आपण एक भव्य दिव्य असं येणाऱ्या दिवसामध्ये वाचनालय उभारण्याची माझी एक स्वतःची प्रयास आहे आणि सर्वांच्या आशीर्वादाने ती येणाऱ्या काळात होईलच. या ठिकाणी मी जास्त काही बोलणार नाही, कारण वेळ कमी आहे. आपल्याला दोन वाजेपर्यंत कार्यक्रम संपवायचा आहे, सगळ्यांचं या ठिकाणी गुणगौरव करायचा आहे. आपण जे दहावी बारावीनंतर शिक्षण घेऊन पुढे जाणार आहात ते सगळेच विद्यार्थी, त्यांचे पालक, शिक्षक वर्ग या ठिकाणी आहात. या सर्वांना या ठिकाणी जोडण्यासाठी आणि हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी जर काही मेहनत केली असतील तर ते ओक सर आहेत, त्यांनी हा सगळं हे केलं, तर ओक सरांच्या या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आणि माझ्या शिवसेनेचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी आहेत, त्या पदाधिकाऱ्यांनी एक फोनवरती, एक मेसेजवरती हा कार्यक्रम साठी सगळे आलात, आपलं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आणि हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी खऱ्या अर्थाने ज्यांनी मेहनत केली ते आमचे शिवसेनेचे अधिकृत संघटना कॉलेज कक्षाचे सर्वच पदाधिकारी या ठिकाणी आहेत, आपल्या या ठिकाणी मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
आणि एवढ्या लांबून विदर्भातून दोन भगवप या ठिकाणी महाराज या ठिकाणी आलेले आहेत, ज्यांना पूर्ण महाराष्ट्र ओळखतो, त्यांनाही या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. या ठिकाणी आमचे पत्रकार मित्र आलेले आहेत, त्यांचे अभप महाराजांनी आत्ताच बोलले की त्यांच्या त्यांच्या त्या युट्यूबवर त्यांचं हे होतं की युट्यूब लाईव्ह त्यांना नको होतं, पण त्यांना माहीत नव्हतं की बाई पत्रकार बांधव बसले आहेत. त्या पत्रकारांना मला असं वाटलं की त्यांना काहीतरी बोलल्यामुळे त्यांच्या भावना दुखावल्या असतील. तर आयोजक म्हणून आम्ही सर्वच आपली दिलगिरी व्यक्त करतो. आपल्या काही भावना दुखवल्या त्यांच्या त्या महाराजांच्या मनात पण नव्हतं, कारण ते तुम्हाला कुणालाच ओळखत नाही, पण त्यांच्या त्यांना फक्त वाटलं की युट्यूब आहे, युट्यूब लाईव्ह त्यांना कळत नाही कार्य मार्गदर्शन करत असताना. पण जर आपल्या कुणाच्याही जरी भावना दुखावल्या असतील तर मी पण या ठिकाणी आयोजक म्हणून आपल्या सर्वांचं या ठिकाणी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि आपण या ठिकाणी सर्वजण आलात त्या सर्वांचे शिवसेना परिवारातर्फे मनापासून स्वागत करतो आणि आभार मानतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, महाराष्ट्र.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.